हिंदवी स्वराज्य न्यूज जनतेसाठी एक पाऊल पुढे नाशिक महानगरपालिका अतिक्रमण विभागाच्या वतीनं संयुक्त कारवाई दोन जुलै रोजी सकाळी अकरा वाजता गंगापूर रोड आणि कॉलेज रोड भागातील बेकायदेशीर बांधकाम बांधलेले बांधकाम जेसीबीच्या सहाय्यानं तोडण्यात आलं तसेच गंगापूर रोडवरील बालाजी लॉन्स येथील अनाधिकृत बांधकाम काढण्यात आलं महानगरपालिकेची कुठलीही परवानगी न घेता सदर ठिकाणी बेकायदेशीर बांधकामे उभी केलेली होती महानगरपालिकेने वारंवार नोटीस देऊनही सदर काढण्यात महानगरपालिकेकडून महान हटवण्यात आले आहे आयुक्त अशोक करंजकर अतिरिक्त आयुक्त स्मिता झकडे उपायुक्त मयूर पाटील सर्व विभागाचे विभागीय अधिकारी व अतिक्रमण विभागाचे कर्मचारी तसेच सातपूर पोलीस ठाण्याच्या अधिकारी कर्म व कर्मचारी या कारवाईत सहभागी झाले होते नाशिक शहरात बेकायदेशीर बांधकाम उभे केलेल्या व्यावसायिकांनी तसेच नागरिकांनी त्वरित स्वतःहून सहकार्य करून अतिक्रमण काढून घेण्यात यावे असे आवाहन नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आलं आहे प्रतिनिधी दादासाहेब उड्यांसह बी मयुरी खोल हिंदवी स्वराज्य न्यूज नाशिक